शिवसेना शिंदे गटाचे विधानसभा सहसंपर्क प्रमुख विजय जोशी यांचा भाजपात प्रवेश. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते केला भाजपात प्रवेश. कल्याण डोंबिवलीतील राजकीय वातावरण चांगलेच तापत असून कल्याण पूर्वेत शिवसेना शिंदे गटाला भाजपने जोरदार झटका दिला आहे. शिवसेना शिंदे गटाचे विधानसभा सहसंपर्क प्रमुख विजय जोशी यांनी भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते भाजपात प्रवेश केला आहे. त्यासोबतच ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका शीतल मंढारी आणि सामाजिक कार्यकर्ते केतन रोकडे यांनी देखील भाजपात प्रवेश केला आहे. कल्याण पूर्वेच्या आमदार सुलभा गायकवाड यांच्या नेतृत्वात कल्याण पूर्वेत हा प्रवेश सोहळा पार पडला. गावाचा विकास डोळ्यांसमोर ठेवून भाजपामध्ये प्रवेश केला असल्याची प्रतिक्रिया विजय जोशी यांनी दिली. गेले काही दिवस कल्याण लोकसभा क्षेत्रातील कार्यकर्ते, विविध पक्षांचे कार्यकर्ते भाजपामध्ये प्रवेश करत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली हा महाराष्ट्र विकासाच्या दिशेने न्यायचं असेल तर चांगल्या सहकाऱ्यांशिवाय शक्य नाही. विजय जोशी यांच्यासारखे चांगले कार्यकर्ते आधीपासून मित्र म्हणून जोडले आहे. मित्र म्हणून मी काय करू शकतो हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. भाजप विजय जोशी यांच्या पाठी दोनशे टक्के उभी राहणार असल्याचे यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सांगितले. आमदार सुलभा गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयात पार पडलेल्या भव्य पक्षप्रवेश सोहळ्यात शिवसेनेचे विजय जोशी, विकी जोशी, माजी नगरसेविका शीतल मंडारी, केतन रोकडे, स्नेहल रोकडे, प्रल्हाद शेळके यांनी आपल्या शेकडो पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी परिवारात जाहीर प्रवेश करून संघटनेला नवी ऊर्जा आणि बळ दिले आहे. या प्रसंगी माजी आमदार नरेंद्र पवार, जिल्हा निवडणूक प्रमुख नरेंद्र सूर्यवंशी, जिल्हाध्यक्ष वैभव गायकवाड, माजी नगरसेवक अभिमन्यू गायकवाड, मनोज राय, रितेश खराटे, विकी तरे, हेमलता पावसे, इंदिरा तरे, मंडळ अध्यक्ष संतोष शेलार, विजय उपाध्याय, अमित गायकवाड, प्रज्वल खैरनार, यशोदा माळी, वंदना मोरे, राखी बारोत तसेच अनेक मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष नंदूजी परब, त्याचबरोबर या कल्याण पूर्व विधानसभेच्या कार्यसम्राट आमदार सुलभाताई गायकवाड या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या कार्यकर्तृत्वावरती विश्वास ठेवून राष्ट्रकार्यामध्ये समर्पित होत असताना कल्याण पूर्वमध्ये विजयजी जोशी त्याचबरोबर माजी नगरसेविका आमच्या शीतलताई मंडारी आणि आंबेडकरी विचारावरती आयुष्यभर वाटचाल करणारे अण्णासाहेब रोकडे यांचे चिरंजीव केतन रोकडे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे.
खरं म्हणजे नाराजी हा एकच शब्द नाहीये की तुम्ही कुठे करताय. खरं सांगायचं तर तुमचं अंगण जेव्हा साफ होतं तेव्हा तुम्ही गावाचा विचार करू शकता. गावाचा विचार केल्याच्या नंतर तुमचा परिसराचा विचार होतो. त्या विचाराला धरून कुठेतरी आपण तो परिवर्तनाचा विषय आहे. असं नाराजी वगैरेचा विषय नाही.